नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. शनीच्या ढय्याचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी काही सोपे उपाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हनुमान मंदिरात जा आणि चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि हनुमान चालिसा आणि सुंदरकांड पठण करा. शनिवारी शनिग्रहाशी संबंधित वस्तू जसे की उडीद डाळ, काळे बूट, काळी छत्री इत्यादी दान करा. त्यात हनुमानजीची उपासना करणे, पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करणे, शनिस्तोत्र किंवा हनुमान चालिसा पठण करणे आणि काळे वस्त्र, तेल आणि उडीद दान दान करणे इत्यादींचा समावेश आहे. नंबर एक, हनुमानजीची उपासना. शनिवारी हनुमानजीची उपासना करा. हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड पठण करा. नंबर दोन, पिंपळाला पाणी अर्पण. अमावस्येला पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि संध्याकाळी दिवा लावा. नंबर तीन, शनिस्तोत्र आणि हनुमान चालिसा पठण. शनिस्तोत्राचे पठण किंवा हनुमान चालिसा नियमितपणे वाचन करा. नंबर चार, शनिदेवाच्या मंदिरात जा. शनिदेवाच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करा आणि तेल, उडीद डाळ, काळे कपडे आणि काळे बूट दान करा. नंबर पाच, पूर्वजांना अन्नदान. अमावस्येला पूर्वजांना अन्नदान करा. असे मानले जाते की यामुळे शनिदेवाची कृपा होते. नंबर सहा, लोखंडी अंगठी. शनिवारी लोखंडी अंगठी मधल्या बोटात धारण करणे शुभ मानले जाते. नंबर सात, शनिधामाची यात्रा. ज्या लोकांना शनी महादशेमुळे त्रास होत असेल त्यांनी शनिधामाची यात्रा करणे लाभदायक मानले जाते. या उपायांव्यतिरिक्त शनिदेव प्रसन्न करण्यासाठी नियमितपणे शनिदेवाची पूजा करणे आणि त्यांच्या नावाचा जप करणे देखील फायद्याचे ठरते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.